या महिन्याचा जो लाभ आहे, डीबीटी आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, बघा तुमच्यासाठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे तुम्हाला द्यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेला आहे. स्वतः जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी जे आहे ट्विट करून सांगितलेले आहे आणि पैसे सुद्धा यायला सुरुवात झालेला आहे. तुम्हाला प्रूफ सहित आणि जे सत्य असते तेच मी नेहमी सांगत असतो, जे ऑथेंटिक आहे तेच मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. बघा, पैसे आले तरच पैसे आले म्हणून सांगतो आणि पैसे जर नाही आले तर पैसे नाही आले म्हणून सांगत असतो. म्हणूनच तर आपले जुने सबस्क्रायबर जे आहे, जुने युजर्स, त्यांचा आपल्यावर खूप भरोसा आहे की आपण जर व्हिडिओ टाकला की समजून घ्यायचा पैसे आले. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, लाडकी बहीण योजना तुम्हाला खुशखबर आणि आनंदाची बातमी देत आहो. बारावा हप्ता पैसे आले. होय लाडक्या बहिणींनो, आज जे आहे पाच तारीख आहे, पाच जुलै. पाच जुलैला तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता द्यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आहे टोटल छत्तीस जिल्हे, तीन टप्पे जे आहे तयार केलेले आहे आणि त्या तीन टप्पेनुसार तुम्हाला पैसे येणार. तुमचा कोणता जिल्हा आहे, तुमचा कोणता जिल्हा आहे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि मी लगेच रिप्लाय देतो की तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे कधी येणार म्हणून. बघा, आजची पाच तारीख आहे, पाच, सहा आणि सात ह्या तीन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लाडक्या बहिणींना पैसे येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार. प्रूफ सहित पुऱ्या सहित आपल्या चॅनलवर सांगतो. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे एस एम एस येते, एस एम एस सुद्धा आलेला आहे. बघा, भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया, बघा S B I, S B I ज्या ज्या महिलांना जे स्टेट बँकेत खातं आहे त्यांना मेसेज आलेला आहे. बघा सकाळी दहा वाजून छप्पन मिनिटांनी. आणि काय म्हणत आहे, भारतीय स्टेट बँक की ओर से शुभकामनाएं, डिअर कस्टमर, डीबीटी पंधराशे रुपये क्रेडिट. बघा पंधराशे रुपये जे आहे क्रेडिट झालेलं आहे. बघा तारीख सांगतो, पुराव्यासहित सांगतो आणि सत्य सांगतो, जे ऑथेंटिक असते तेच सांगत असतो. पाच सात दोन हजार पंचवीस ला जे आहे तुम्हाला पंधराशे रुपये आलेले आहे भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया. म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे सुरू झालेले आहे, चालू झालेले आहे. तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा.
पैसे आले नसेल तर काही काळजी करू नका, मी तुमची नक्कीच मदत करेल. तर लाडक्या बहिणींनो, जुलै महिन्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता द्यायला सुरू झालेला आहे, सुरू चालू झालेला आहे. आपल्या चॅनलवर सर्वात पहिले मी सांगत आहे, म्हणून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि तुम्हाला जुलै महिन्याचा म्हणजे तेरावा हप्ता कधी येणार आणि तेरावा हप्ता तुम्हाला पंधराशेच रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार, कारण अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रामध्ये, जे आहे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनमध्ये पंधराशे रुपये वरून एकवीसशे रुपये सुद्धा करण्याचे संकेत, चांगले संकेत जे आहे मिळत आहे. जर तुम्हाला पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये मिळाले म्हणजे अधिवेशनमध्ये जर मंजूर केले तर नक्कीच तुम्हाला जे आहे जुलै महिन्याचे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये येणार. त्याची तारीख सुद्धा आली की मी लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार, म्हणून मी चॅनलवर नवीन जर असेल तर सबस्क्राईब करून म्हणून सांगत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे जुलै महिन्याचे पैसे कधी येणार ते सुद्धा मी सांगणार आपल्या चॅनलवर सर्वात पहिले, सर्वात आधी, म्हणून एकदा व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.